Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, अद्वैतची गाडी घेऊन कला ऑफिसला गेलेली असते राहुलला शोधण्यासाठी, परंतु तो तिथून सुटून गेलेला असतो. घरी आल्याबरोबर तिला ठसका लागतो, तर अद्वैत तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. तिथे आल्याबरोबर तिला पाणी आणून देतो आणि खूप जास्त ठसका लागू नये म्हणून तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवतो. त्याचबरोबर फुंकरसुद्धा मारू लागतो. तर कला अतिशय प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते. तो तिला म्हणतो, अगं असं काय पाहतेस खरे तू? तर या दोघांमध्ये निर्माण झालेली आजच्या एपिसोडमधील ही जवळीकता प्रेक्षकांना तुम्हाला कसं वाटलं? कारण अद्वैतसुद्धा आता कलाची काळजी घेऊ लागलेला आहे. कलाचा पाणी आणून दिलेला ग्लास जो असतो तो हातातच असतो. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, अगं खरे स्वतःची काळजी घे ना, कशाला गेली होतीस तू मला न सांगता? तेव्हा आता करेला ढेकर येते, तो खूप मोठमोठ्याने असतो. कला म्हणते, अरे हसण्यासारखं काय आहे, ढेकर हे नॅचरल गोष्ट आहे, ते कोणालाही येऊ शकते. आता तुला येऊ दे उचकी आणि ढेकर, मी सांगते मग तुला कसं आहे ते.